जय लक्ष्मी माता. मी ज्योती तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज आपण कुळदेवी याविषयी माहिती बघत आहोत. प्रत्येकाला प्रत्येकाची अशी एक कुळदेवी असते. आपण ज्या गावात राहतो त्या गावात जी देवी असते ती गावदेवी असते, पण आपल्या घराण्याची, आपल्या कुळाची एक देवी असते, तिला कुळदेवी असे बोलतात. कडून आपल्या कुळदेवीची सेवा ही घडणे गरजेचे असते. कुळदेवी आपल्या घराण्याचा उद्धार करत असते, प्रगती करते, संरक्षण करते, त्यामुळे कुळदेवीची सेवा ही केलीच पाहिजे. बऱ्याच घरी असं असतं की काही कारणाने म्हणजे कितीही झालं तरी मुलांची लग्न जमत नाहीयेत किंवा डॉक्टरांच्याकडून उपाय केले तरी मूल होत नाहीये, आर्थिक अडचणी येत राहतात, सर्व काही असं चांगलं चाललेलं असतं आणि अचानक एखादी अडचण येते आणि ते काम विस्कटतं किंवा ते काम होत नाहीये, म्हणजेच आपल्या हातून कुळदेवीची सेवा व्यवस्थित केली जात नाहीये, त्यामुळं आपल्याला कुळदेवी साथ देत नाहीये. या सर्वांवर एकच उपाय म्हणजे सर्व कुळाचार पाळून आपल्या कुळदेवीची नित्यसेवा करणे. आपल्या घरात आपल्या कुळदेवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो तरी नक्की असावा. कुलदेवीची सेवा करायची म्हणजे नक्की काय करायचं, तर तुमची कुळदेवी कोणतीही असू द्या, तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा नवार्ण मंत्र आहे. तसेच तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करू शकता. यामध्ये 13 अध्याय आहेत. तुम्ही रोज 2 याप्रमाणे 7 दिवसात हे पारायण करू शकता. 7व्या दिवशी एकच अध्याय राहतो, तो एक अध्याय वाचून 7व्या दिवशी तुम्ही पारायण पूर्ण करू शकता. त्याचबरोबर वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीचे संपूर्ण कुटुंबासहित दर्शन घ्यावे. काही कारणाने एखाद्या वर्षी सगळ्यांना जाता नाही आले तरी कुटुंबातील एकाने तरी जाऊन दर्शन घ्यावे. कुटुंबातील स्त्री किंवा पुरुष कोणीही जाऊ शकतो. आणखी एक महत्त्वाचं, वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीची तिच्या मूळपीठावर जाऊन तिची संपूर्ण ओटी भरावी. ओटीमध्ये साडी, खण, नारळ, तांदूळ, ओटीचे सामान, फुलांची वेणी, दक्षिणा, एखादे फळ याप्रमाणे घ्यावे. तुम्ही अगदी इतर कोणत्याही देवांची सेवा करत असाल किंवा गुरूंची सेवा करत असाल तरीही आपल्या कुलदेवीची सेवा ही दररोज करायची आहे. लग्नानंतरची सुरुवातीची काही वर्ष देवदर्शन किंवा देवीची नित्यसेवा हे काहीच घडत नव्हतं, पण जेव्हा हे लक्षात आलं की आपण आपल्या कुलदेवीची कोणतीच सेवा करत नाही आहोत आणि त्यानंतर जेव्हा आम्ही सेवा चालू केले, आम्ही वर्षातून एकदा देवदर्शनाला जाऊ लागलो, तेव्हापासून घरातल्या खूप अडचणी कमी झाल्या आणि परिस्थितीत सुधारणा झाली. त्यामुळं हे अनुभवातून सांगते, तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा न विसरता करा.
आपल्या हातून आपल्या कुळदेवीची सेवा ही घडलीच पाहिजे, तरच आपल्या कुळाचा उद्धार होईल. दररोज स्वच्छ मनाने, शुद्ध अंतःकरणाने आपल्या कुलदेवीची सेवा करा. रोज तिचे नामस्मरण करा. तुमची कुलदेवी तुमच्या सर्व इच्छा नक्की पूर्ण करेल. आज इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय लक्ष्मी माता.